फलटण शहर भाजप व माऊली फाउंडेशन यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये भरलेल्या आठशेपैकी आठशे महिलांचे पैसे रक्कम रुपये तीन हजार हे त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. याबद्दल सर्व महिलांच्याकडून सरकार व मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात आधी फलटण शहर भाजप व माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून अनुप शहा यांनी फॉर्म भरण्याचा कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पला प्रचंड महिला वर्गातून प्रतिसाद मिळाला होता. या कॅम्पमध्ये आठशे महिलांचे अर्ज अत्यंत काळजीपूर्वक अनुप शहा यांच्या मार्गदर्शनाखाली अभिजित मठपती, माऊली फाउंडेशनच्या सर्व सदस्य, विश्वस्त यांनी मोफत भरून वेळेत जमा केल्याने सर्वात आधी या महिलांना पैसे जमा झाले आहेत. त्याबद्दल महिला वर्गाकडून फलटण शहर भाजप व माऊली फाउंडेशनचे यांचे तसेच अनुप भैया यांचे आभार महिला मानत आहेत. महिलांकडून पैसे जमा झाल्याचा स्क्रीनशॉट अनुप भैया शेअर करून आभार व्यक्त केले आहेत.
फलटण शहरातील सर्व माता भगिनी ज्यांनी फलटण शहर भाजपच्या वतीने व माऊली फाउंडेशनच्या वतीने कॅम्पमध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचे फॉर्म भरले होते, त्यांचे पैसे युती सरकारच्याकडून येण्यास सुरुवात झाली आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कॅम्पचं आम्ही आयोजन केलं होतं. कॅम्पमध्ये भरलेल्या आठशे पैकी आठशे लोकांचे फॉर्म हे मंजूर झाले होते आणि या लोकांना आता पैसेही यायला सुरुवात झाली आहे. हे पैसे सुरू झाल्याचे प्रत्येकजण मला स्क्रीनशॉट करून पाठवत आहे आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, सन्माननीय माजी खासदार रणजितदादा यांचे आभार या महिला मानत आहेत. तसेच माऊली फाउंडेशन व फलटण शहर भाजपने सर्वात आधी हा कॅम्प आयोजित करून जी स लोकांना सेवा उपलब्ध करून दिली, त्याबद्दलही या महिला सर्वांचे ऋण व्यक्त करत आहेत. उलट पक्षी मीच या सर्व माझ्या भगिनींचं मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी दिली.